नमस्कार, aarohgarbhsanskar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपण ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आज आपण श्रावण महिन्याची कथा ऐकू. अशी आहे श्रावण सोमवाराची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मूल बाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतानासाठी ते दर सोमवारी व्रत व पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या, हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. यावर mahadev म्हणाले, हे जग कर्माचे आहे, त्यामुळे ज्याचे जसे कर्म तसे त्याला फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणं ऐकावेच लागले. त्यानुसार mahadev म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त बारा वर्ष जगेल. माता पार्वती आणि महादेवाचे हे संभाषण सावकार ऐकत होता. त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख, आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली. मात्र महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद तर होताच, पण सावकार चिंतेतही होता. मुलगा अकरा वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत पाठवले. मामा आणि भाचा काशीला निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेतच एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोहोचले, जिथे राजाच्या मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेल्या राजाच्या मुलाला एकच डोळा होता. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की ह्या मुलाला जर आपण लग्नापर्यंत वर बनवले आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन गेले तर काहीच अडचण नाही. त्यानुसार सावकाराच्या मुलीसोबतचा राजकुमाराचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगत, तुझे माझ्याशी लग्न झाले आहे, तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एक डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणाला जात आहे, हे सत्य जाणून त्या मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला.
सावकाराचा मुलगा बारा वर्षांचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले, त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर बघता बघता मुलाचे निधन झाले. हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्या क्षणी mahadev आणि माता पार्वती तिथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आईवडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाले. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवन दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला त्याच मार्गाने ते परतले. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती, जर मुलगा परत आला नाही तर आपणही प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्याने महादेवाचे आभार मानले. माझी पण देवाला इतकीच विनंती आहे, माझ्यावर आणि माझ्या बाळावर तू अशीच कृपा असू दे.